मंडळी, आम्ही कन्या विद्या मंदिर सांगरुळ इयत्ता तिसरीच्या मुली. आम्ही इथे पाठ्याचे नाट्यीकरण सादर करणार आहोत. पाठ्या नाट्यीकरणाचे नाव आहे रमाई भीमराव आंबेडकर. धन्यवाद.
नांदण नांदण होत रमात नांदण, आज नांदण नांदण होत रमात नांदण. भीमाच्या संसारी जस त्रिपुर चांदण.
रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वंदन या गाव वडंद या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे भिकू धोत्रे होते. आईचे नाव रखमाबाई असे होते.
त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. अशा वातावरणात त्यांचे बालपण गेले. भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सासरी त्यांचे नाव रमाबाई ठेवले.
भीमरावाला सगळे बाबासाहेब म्हणत. एकोणीसशे सात साली बाबासाहेब मॅट्रिक झाले. मुंबईतील पोय बावडे येथील शाळेत बाबासाहेब राहण्यास गेले. बाबासाहेबांनी रमाईंना घरीच लिहायला वाचायला शिकवले. बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन बाबासाहेब एकोणीसशे तेरा साल एकोणीसशे तेरा साली शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. त्यांनी पदवी प्राप्त केली. तेव्हा रमाईंचे सासरे रामजी माल रामजी मालोजी आंबेडकर व दीर यांचे निधन झाले होते. त्यामुळे कुटुंबाची सगळी जबाबदारी रमाईंवर पडली. रमाईचा स्वभाव रमाईचा स्वभाव मितभाषी, दृढनिश्चयी आणि स्वाभिमानी होता. त्या कर्तव्यनिष्ठ व ससुत्यागी होत्या. अशा परिस्थितीतही मनाची शांतता व घरातील एकोपा अबाधित ठेवण्यासाठी त्यांनी फार कष्ट सोसले.
बाबासाहेबांच्या अनुपस्थितीत त्यांच्या विधवा भावजईला व तिच्या मुलाला त्यांनी अंतर दिले नाही. उत्तम प्रकारे पालनपोषण केले. हाल अपेष्टांचे कधी कुरकुर केली नाही. काट काटकसरीने प्रपंच करून पतीच्या अभ्यासात अडचण येईल अशी एकही गोष्ट त्यांनी केली नाही.
तीन दलित समाजाचे भवितव्य सुधारण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह रमाईंनी स्वतःला देखील झिजवले. खूप दुःखे वाटायला आली तरी रमाईंनी कधी खंत बाळगली नाही. प्रसंगी एखादे सुख वाटायला आले तरी त्या कधीही हुरळूनही गेल्या नाहीत. रमाईंना कारुण्याची मूर्ती असे संबोधले जाते. त्यांच्यासमोर संकटाची.
डोंगर उभे होते तरी त्या कधीही डगमगल्या नाही.
त्यांनी शांतपणे सर्व संकटे झेलली. आपल्या दुःखाकडे दुर्लक्ष करून इतरांचे दुःख दूर केले. बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग विषमता दूर करण्यासाठी केला. देशात दीनदलितांवर खूप अन्याय आणि अत्याचार होत असत.
त्यांनी सामाजिक कार्यासाठी जीव वाहून घेतला. अशा परिस्थितीत रमाईंनी संसाराचा गाडा समर्थपणे चालवला. त्यांनी आपल्या पतीस मोलाची साथ दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वकील व्यवसायात नाव कमावले. भारतीय राज्यघटना मसुदा समितीचे अध्यक्ष होते. समितीत त्यांनी खूप परिश्रम घेतला, म्हणून त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार असे म्हणतात.
बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना करून व दलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमान आणि आत्मोद्धारासाठी वसतिगृहांची स्थापना केली. सोलापूर येथे पहिले वसतिगृह सुरू झाले. पुढे शिक्षण संस्थाही सुरू केल्या.
रमाईंनी धारवाड येथील वसतिगृहास भेट दिली. त्यावेळी तेथील वसतिगृहात त्यांना अन्नधान्याचा तुटवडा दिसला. अन्नधान्याचा तुटवडा दिसला. मुलांना खायला एकही दाणा नव्हता. मुलांना खायला एकही दाणा नव्हता. दुकानदाराचे वाटसामानाचे बिल थकले होते.
त्यावेळी क्षणाची वेळ न दवडता रमाईंनी हातातल्या सोन्याच्या बांगड्या वसतिगृह प्रमुखांकडे दिल्या. त्या मोडून आलेल्या पैशांनी धान्य व आवश्यक ते सगळे सामान आणले. जेवणाची व्यवस्था करून मुलांना प्रेमाने जेवायला दिले. असा प्रसंग पुन्हा येऊ नये म्हणून पुढच्याही काही दिवसांची बेगमी होईल एवढे अन्नधान्य भरून ठेवले.
रमाईच्या प्रेमाने, वात्सल्याने वसतिगृहातील सर्व मुले भारावून गेली.
त्यांच्या कारुण्याचा ओलावा सगळ्यांनी अनुभवला. रमाई दीनदलितांच्या आई व बहुजनांच्या सावली झाली. सर्वांना आधार देण्याची रमाईंची वृत्ती होती. स्वतःची सर्व स्वप्ने विसरून त्या उज्ज्वल स्वप्नांना साकारण्यासाठी त्या शेवटपर्यंत झगडल्या.
त्यांची जिद्द आजही सर्वांना प्रेरणादायी ठरते. रमाईच्या मायेचे आडनाव धोत्रे असेही लावले जाते. डॉक्टर करुणा जमदाडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय
माता रमाईंचा
विजय! जय हिंद!
जय संविधान! धन्यवाद.